फलटण एज्युकेशन सोसायटीने आयोजित केलेल्या मुधोजी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये फलटण एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत मालोजीराजे प्रवेश परीक्षा मार्गदर्शन केंद्र द गुरुद्रोणा सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. यामध्ये इयत्ता पाचवीमधील ओमराजे संदीप जाधव या विद्यार्थ्याने संपूर्ण संस्थेमध्ये फर्स्ट रँक प्राप्त करून यशाला गवसणी घातली. सोबतच इयत्ता सहावीमध्ये स्नेहा योगेश भंडलकर या विद्यार्थिनीने देखील फर्स्ट रँक प्राप्त केला. इयत्ता सहावीमध्येच प्रगती विठ्ठल बनकर या विद्यार्थिनीला सेकंड रँक प्राप्त झाला. त्यानंतर इयत्ता सहावीमध्येच आयुष हिंदूराव भापकर या विद्यार्थ्याला थर्ड रँक, सोबतच स्वराली पंकज गायकवाड या विद्यार्थिनीला देखील थर्ड रँकची प्राप्ती झाली. त्यानंतर इयत्ता सातवीमध्ये श्रीराज राजेंद्र कलाल या विद्यार्थ्याला थर्ड रँक प्राप्त झाला आणि इयत्ता आठवीमध्ये सोहम विकास धुमाळ या विद्यार्थ्याने सेकंड रँक प्राप्त करून यशाला गवसणी घातली. फलटण एज्युकेशन सोसायटी आयोजित मुधोजी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये उत्तुंग यश प्राप्त करणाऱ्या या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.